करवीर तालुक्यातील यु.पी.टोळीवर हद्दपारीची कारवाई. कोल्हापूर करवीर तालुक्यातील यु.पी.टोळीचा प्रमुख उमेश खंडेराव पाटील राहणार गणेश कॉलनी साने गुरुजी वसाहत, संजय दशरथ कांबळे राहणार स्मशानभूमीजवळ कळंबा, राजेंद्र दिनकर गायकवाड शाहू गल्ली कळंबा, रवींद्र सदाशिव सुतार डी वार्ड उत्तरेश्वर पेठ आणि मिलिंद मोहनराव घरपणकर राहणार बापूरामनगर कळंबा याच्यावर कोल्हापूर जिल्ह्यातून 6 महिन्यासाठी हद्दपारीची कारवाई करण्यात आली. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यातील प्रभारींना गुन्हेगार आणि त्याच्या टोळीची माहिती घेऊन त्याच्यावर MPDA व हद्दपारीची कारवाई करण्यासाठी त्यांचे प्रस्ताव तयार करून पाठवण्याचे आदेश दिले होते. या अनुषंगाने करवीर तालुक्यातील यु.पी.टोळीवर कारवाई करण्यासाठी त्यांचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक यांच्याकडे पाठविला होता. या प्रस्तावाची चौकशी करण्यासाठी चौकशी अधिकारी म्हणून गडहिंग्लज विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांची नेमणूक केली होती. त्यांनी या प्रस्तावाची चौकशी करून त्यांचा अहवाल पोलीस अधीक्षक यांच्याकडे सादर केला. सदर टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक मान्य महेंद्र पंडित यांनी मंगळवार दिनांक 12 रोजी यु.पी.टोळीच्या प्रमुखासह 5 जणांवर कोल्हापूर जिल्ह्यातून 6 महिन्यासाठी हद्दपारीची कारवाई करण्यात आली. त्याची अंमलबजावणी करण्याचा आदेश करवीर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक यांना दिला. या काळात हद्दपार झालेले गुन्हेगार कोल्हापूर जिल्ह्यात आढळल्यास त्यांची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यात देण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक यांनी नागरिकांना केले आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.